बिंदास. नमस्कार, मी प्रवीण मडाईत. एम एच बिंदासच्या विशेष भागामध्ये बिंदास राजकारण या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आणि औरंगाबाद जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये सध्या लोकसभेचं वातावरण वादंगाला उधाण आलेलं आहे. हे सर्व होत असताना आज आपण आलो आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील, ज्यांचं राजकारणामध्ये एक वेगळं व्यक्तिमत्व या आजही या ठिकाणी पाहायला मिळतं. विविध पैलूंवरती राजकारण करून राजनीती क्षणार्धात पलटविणारे बाबा आज या बिंदास राजकारण या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहेत. तसेच बाजार समितीचे आपल्यासोबत सारंगधरजी डिके आहेत, भाजपाचे अनिल पाटील वाणी आहेत आणि इतरही बरेचशी मंडळी आहेत जी आज या ठिकाणी या बिंदास राजकारण या शोमध्ये सहभागी झाले आहेत. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सध्या चार उमेदवार आहेत जे आघाडीवरती आहेत आणि बहुचर्चित आहेत, ज्यांचं जनमानसामध्ये एक वेगळी प्रतिमा तयार होत आहेत. शिवसेना भाजपच्या वतीनं चंद्रकांत खैरे आहेत, अपक्ष उमेदवार म्हणून harshvardhan jadhav आहेत आणि इम्तियाज जलील सोबतच सुभाष झांबड देखील आहेत. मात्र या रिंगणामध्ये चार उमेदवारांच्या रिंगणामध्ये पाठिंब्याची जी गजबज सुरू आहे ग्रामीण भागामध्ये आणि विविध पक्ष, विविध राजकीय पदाधिकारी असतील, त्याचबरोबर माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील असतील, यांचा पाठिंबा जातोय harshvardhan jadhav यांना. सत्तार यांनी देखील पाठिंबा दिला आहे आणि शांतिगिरी महाराजांनी देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपल्या भक्त परिवारासह harshvardhan jadhav यांना पाठिंबा दिला आहे. महा महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम राजीनामा देणारे पहिले आमदार म्हणजेच harshvardhan jadhav, जे आता आमदार नाही तर माजी आमदार झालेत. बाबा, खूप खूप स्वागत तुमचं या कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम एक महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंतच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचे पैलू म्हणून औरंगाबाद जिल्ह्यामध्ये नावलौकिक केलंय आणि बहुचर्चित राहिलात, तर सगळे उमेदवार बाजूला सारून आपण harshvardhan jadhav यांना पाठिंबा देण्याचा जो निर्णय घेतला त्यामागची मुख्य भूमिका काय आहे, त्यांना पाठिंबा द्यायचं कारण काय आहे, काय सांगाल?
हे harshvardhan jadhav हे हा एक चांगला तरुण कार्यकर्ता आणि धाडसी कार्यकर्ता आहे. आमदारकीमध्ये त्यांनी फार लोकांना कन्नड तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मदत केलेली आहे आणि म्हणून एक अशा प्रकारचा एक तरुण माणूस लोकसभेला जावा संसदेमध्ये आणि या माध्यमातून त्या हर्षवर्धनला आम्ही मदत करायचा निर्णय घेतलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे बाबा, या ठिकाणी तुम्ही जसं काँग्रेसचं पूर्ववत काम करत होता, आताही तुम्ही काँग्रेसचे नेते म्हणून या ठिकाणी परिचित आहात. तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही युती असताना सत्तार यांच्या भूमिकेप्रमाणे तुम्ही देखील तुमची भूमिका हर्षवर्धनकडेच वळवली, तर युतीचा धर्म तोडून तुम्ही हर्षवर्धनला सर्वजण पाठिंबा देत आहात, तर या ठिकाणी पक्षाचा काही वरतून तुम्हाला काही संदेश की जा झांबड यांना मदत करावी, झांबड यांच्या व्यक्तिमत्वाला पुढे आणण्यासाठी मदत करावी, असा काही तुमच्यापर्यंत संदेश मिळाला का पक्षांतर्गत?
नाही, पक्षाचा प्रश्नच येत नाही, कारण की पक्षाने चुकीचा उमेदवार दिला.
आणि चुकीचा जो उमेदवार दिल्यामुळं आम्ही त्याचं जे अपयश आहे ते आमच्या माती नाही यावं म्हणून आम्ही त्यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिला.
अपयश येऊ नये आणि पक्षानं चुकीचा उमेदवार दिला अशी भूमिका या ठिकाणी बाबांनी मांडली आहे. सर्वप्रथम मित्रांनो, हाच एक विषय येतोय की युतीचा धर्म जे आहे ते सगळीकडून तुटला जातोय. शिवसेनेने भाजपसोबत युती केली आहे तर भाजपचे पदाधिकारी हर्षवर्धनचं काम करताय. राष्ट्रवादी काँग्रेसने युती केली आहे, काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते देखील हर्षवर्धनचं काम करतायत. कार्यकर्ते सोडा तर मोठमोठे पदाधिकारी जे माजी खासदार राहिले आहेत, बाबांसारखे, डिक्यांनासारखे असतील, असे लोक देखील आज हर्षवर्धनसाठी काम करण्यासाठी तत्पर तत्पर झालेले आहेत. बाबांचा एक मोठा चाहता वर्ग आहे. अण्णा, तुमचा जसा या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग आहेत, तर या चाहत्या वर्गाला हर्षवर्धन जाधव यांच्या पाठिंब्याकडे वळवण्यासाठी तुमची सर्वप्रथम वाटचाल कशी असेल?
नाही, हर्षवर्धनकडे वळवायचा प्रश्नच येत नाही. ऑटोमॅटिक लोक हर्षवर्धन यांना पाठिंबा देण्याच्या दिशेनं मदत करायचे तरुण सगळे एकत्र आलेले आणि त्या दिशेनं हर्षवर्धनचा निवडणुकीचा विजय हा निश्चित झालेला आहे.
तुमची जी भूमिका होती पहिले एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या काळामध्ये रामकृष्ण गोदावरी उपसा उपसा जलसिंचन योजना या अठरा गावांसाठी वैजापूर तालुक्यामध्ये तुमच्या अंतर्गत राबवण्यात आली होती, कोट्यवधीची योजना होती. विरोधकांचा असा आरोप प्रत्यारोप अनेकदा झाला, वर्तमानपत्रामध्ये अनेकदा दैनिकामध्ये बातम्या देखील छापून आल्या की कुठेतरी भ्रष्टाचार झाला या योजनेमध्ये आणि रामकृष्ण बाबा यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे योजनेला गालबोट लागलं, योजना बंद पडली. तुमचा मोठा चाहता वर्ग या ठिकाणी आहेत, त्यात काही आता या योजनेमुळे तुमच्या चाहत्या वर्गामध्ये कुठं काही फरक जाणवतोय का तुम्हाला योजनेमुळं?
नाही, योजनेला जे काही बंद पडण्याचं कारण काही शेतकऱ्यांनीच अनेक प्र माध्यमातून त्या पाईपलाईन फोडणं, हे करणं ह्या घटना घडल्या आणि पाण्याचा जो काही भाग होता तो कलेक्टरना पिण्याच्या पाण्याकरता राखून ठेवल्यामुळं योजना बंद पडली. परंतु आता आम्ही ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून योजना चालू करण्याचा निर्णय घेऊन कामाला सुरुवात केलेली आहे. एक दोन तीन चार महिन्यामध्ये या परिसरामध्ये शेतकऱ्याला पाणी मिळू शकेल.
योजनेचा सगळ्यात मोठा या ठिकाणी बोलबाला झाला होता. अनेकदा विविध प्रश्नांवरती चर्चा देखील झाली, विविध आंदोलनं झाली, त्यानंतर रस्ता रोको झाला, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी राजकीय लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करताना पाहायला मिळतात. मात्र योजना सुरू असून योजनेवरती सध्या पाच पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जसं आत्ता आपल्यासोबत माजी खासदार आहेत बाबा, त्यांनी सांगितलं आहे की लवकरच या सर्व परिसरातील शेतकऱ्यांना योजनेच्या अंतर्गत पाणी मिळणार आहेत. उलटी गंगा ज्याला आपण म्हणतो, वैजापूर तालुक्यासाठी जी रामकृष्ण बाबा यांच्या नावाने सुरू करण्यात आली होती, यांच्या कार्यकाळामध्ये ती योजना मंजूर करण्यात आली होती. आपल्यासोबत सारंगी डिके देखील आहेत, सत्तार साहेब जे आहेत, सिल्लोड प्रभागामध्ये असतात राहायला आणि त्यांचा सिल्लोड या तालुक्यामध्ये मोठा फॉलोअर्स वर्ग आहे. तर सिल्लोड तालुक्यामध्ये मोठा फॉलोअर्स वर्ग असताना सिल्लोड हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो, तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांचा पाठिंबा कितपत फायद्याचा ठरणार आहेत हर्षवर्धन जाधव यांना?
नाही, सिल्लोड मतदारसंघात म्हणजे जरी जालना मतदारसंघात असला तर सत्तार साहेबाचा मोठा चाहता वर्ग पूर्ण जिल्ह्यात आहे. गंगापूरमध्ये, कन्नडमध्ये, वैजापूरमध्ये, खुलताबादमध्ये, म्हणजे सत्तार साहेब नुसते सिल्लोडपुरतेच मर्यादित नाही. सत्तार साहेबाचा एकूण साठ गावाचा समावेश हा औरंगाबाद जिल्हा लोकसभेमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळं सत्तार साहेबाचा आणि माजी खासदार रामकृष्ण बाबाचा हर्षवर्धन जाधवला जो निर्णायक मतं लागत होते ते निर्णायक मताचा जो कोठा आहे तो बाबाचा आणि सत्तार साहेबाचा दोघांचे मिळून हर्षवर्धन जाधवचा याच्यात विजय निश्चित आहे. आणि सत्तार साहेबाचा चाहता वर्ग जरी तिकडं म्हणजे इकडं जालन्यात मतदारसंघ जरी जालन्यात असला पण सत्तार साहेबाला मानणारा बराच मोठा वर्ग वैजापूर तालुक्यात आहे, कन्नड तालुक्यात आहे, गंगापूर तालुक्यात आहे, खुलताबाद तालुक्यात आहे, औरंगाबाद शहरामध्ये बी. त्याच्यामुळं सत्तार साहेब हे काही असं हे खूप मोठं म्हणजे लोकनेत्यामधून नेता आहेत. फक्त का काँग्रेसच्या चुकीच्या माणसाला उमेदवारी दिल्यामुळं सत्तार साहेबांनी बाबा नाराज झालेले, बाकी काही नाही.
बाबा, या ठिकाणी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सुभाष झांबड काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि सुभाष झांबड आणि तुमचं तिरसट असल्याचं जनतेत चर्चा आहे. तुमचं त्यांचं जमत नाही म्हणून तुम्ही त्यांना पाठिंबा देत नाही, त्यांना पाठिंबा न देताना हर्षवर्धन जाधव यांना दिला आहे. सुभाष झांबड यांना पाठिंबा न देण्याचं कारण तुमची अंतर्गत कलह असल्याचं या ठिकाणी जनतेमध्ये बोललं जात आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, कलाचा काही संबंधच नाही, पक्षाचा संबंध येतो इथं. आणि मी काँग्रेसचाच आहे, पन्नास वर्ष काँग्रेसमध्ये काम केलेलं आहे आणि काँग्रेसच्या त्या चुकीच्या निर्णयाच्या विरोधामध्ये, सुभाष झांबडच्या विरोधात आहे आम्ही, त्याचा विरोधाचा आमचा काही संबंध नाही.
म्हणजे सुभाष झांबड यांना विरोध नाही आहे, तर पक्षाच्या चुकीच्या धोरणामुळे या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी जे आहेत, पदाधिकारी आहेत, माजी खासदार आहेत, यांनी आपला निर्णय बदलून या ठिकाणी जाधव यांना पाठिंबा देण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. सर्वप्रथम महत्त्वाचा विषय आहे की वीस वर्षापासून चंद्रकांत खैरे जे आहेत ते विद्यमान खासदार आहेत या जिल्ह्याचे. औरंगाबादचं संभाजीनगर करणार, औरंगाबादचं संभाजीनगर करणार या प्रश्नावरती त्यांनी धुडगूस घातलं आणि जातीवाद बाजूला ठेवून सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन हिंदुत्ववाद पुन्हा एकदा नव्यानं सुरू केला. तर त्याचे पडसाद तोडताना तुम्ही आता हर्षवर्धन जाधव सोबत काम करतात, त्यांना पाठिंबा देत आहात, तर कुठेतरी कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागणार आहेत. तर एकंदरीत वीस वर्षाची जी भूमिका होती खैरे यांची, त्याबद्दल काय सांगाल? जनतेची सोय झाली, जनतेची सुविधा झाल्या, जनतेचे प्रश्न मांडले गेले की गैरसोय झाली, काय सांगाल खैरे यांच्या अंतर्गत?
नाही नाही, वीस वर्ष खैऱ्यांनी इथं संसदेमध्ये काम केलं, पण जिल्ह्याच्या दृष्टीनं त्यांनी कुठला विकास केला नाही आणि त्यामुळं समाजाची किंवा म- या मतदारांचीच नाराजी खूप मोठी आणि त्या नाराजीच्या माध्यमातून खैऱ्यांना लोक आता यावेळेस नाकारणार आहे.
म्हणजे या ठिकाणी सुभाष झांबड यांचा विषय जो होता पक्षश्रेष्ठीच्या चुकीच्या निर्णयामुळे त्यांना पाठिंबा मिळाला नाही. दुसरी गोष्ट आहे की वीस वर्षापासून जे विद्यमान खासदार आहेत लोकसभेचे जे काम बघतात, ज्यांनी विविध गावामध्ये कामं पोहोचवण्या पोहोचवले पाहिजे होते असं बाबांचं या ठिकाणी मत आहे, मात्र ते पोहोचले नाहीत आणि जिल्हा विकासापासून वंचित ठेवला गेला असं या ठिकाणी बाबांचं मत आहे. आगामी काळामध्ये तेवीस तारखेला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान होणार आहेत, मात्र हे मतदान कोणाच्या पारड्यात जाणार हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. भाजप देखील मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा देताना पाहायला मिळत आहेत. भाजपचे एक पदाधिकारी आपल्यासोबत आहेत अनिल वाणी, यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. भाजपच्या वतीनं ज्या पद्धतीने तुमची सगळी पक्षश्रेष्ठी असेल, माजी तालुका अध्यक्ष असेल, त्यानंतर जिल्हाभरामध्ये भाजपची जी खालची कार्यकारिणी आहेत, ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी सोडले तर, एकनाथ जाधव जिल्हाध्यक्ष सोडले तर बाकीचे सगळे लोक हर्षवर्धनच्या कामाला लागलेत. हे नेमकं हे कुठेतरी एक अभद्र युतीची एक सूचना मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही आजही भाजपचे, उद्याही भाजपचे. प्रश्न आहे जो हिंदवी स्वराज्याचं स्थापन चित्र शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, सर्व अठरा पगड जातीला घेऊन चालणारा शिवछत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक नवीन नेतृत्व घेऊन हिंदवी स्वराज्य बहुजन पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनीही सर्व अठरा पगड जातीला घेऊन चालल्यामुळे त्यांचं त्या त्यांना परमपूज्य शांतिगिरी महाराज असतील, माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील असतील, अब्दुल सत्तारजी साहेब असतील, एवढे मोठ्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला. आम्ही तर छोटे, पण ज्या अठरा पगड जातीला घेऊन चालणारा माणूस आहे त्या माणसाच्या पाठीमागं सर्व जिल्हा उभा आहे आणि त्याचा त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि ज्या मोठ्या लोकांनी त्यांना पाठिंबा दिला, आम्ही तर छोटे, पण जी शिवसेनेनं जी आजपर्यंत वीस वर्षापासून जी पुऱ्या जिल्ह्याची वाट लावली, त्या जिल्ह्याला सुधारण्यासाठी एक मोठं सर्व लोकांनी एकत्र येऊन म्हणजे जाधव साहेबांना एक पाठिंबा दिला, त्याच्यामुळं आम्ही सर्व भाजपचे सर्व पदाधिकारी आम्ही एकच सांगितलेलं आहे का आम्ही तेवीस तारीख लोक आम्ही भाजपचे नाही, तेवीस तारखेनंतर आम्ही शंभर टक्के भाजपचे. आम्ही तेवीस तारखे लोक फक्त जो हुशार व्यक्तिमत्व असा माणूस हर्षवर्धन जाधव यांना जे सर्व लोक पाठिंबा देतात त्यासाठी आम्ही दिवस रात्र आमच्या स्व खर्चाना स प्रचार करून आम्ही शंभर टक्के त्यांचा विजय केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आता बी सांगतो, आम्ही आता भाजपचे आणि चोवीस तारखेला आम्ही शंभर टक्के भाजपचे राहणार आहे.
या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे अण्णा, ज्या पद्धतीनं हर्षवर्धनकडून पाणी इकडे येत होतं तर ते पाणी आणताना हर्षवर्धनने एक प्रशासकीय यंत्रणेची गाडी लुटून दिली होती त्यावेळेला, तर तो विरोध केल्याचे लोक जनतेचं म्हणणं आहे की आपल्याकडं वैजापूर तालुक्यामध्ये पाणी येऊ नये यासाठी हर्षवर्धन यांनी विरोध केला होता आणि ज्या हर्षवर्धन जाधवने आपल्याकडं पाणी येऊ नये यासाठी विरोध केला त्याच हर्षवर्धन जाधव यांना रामकृष्ण बाबा पाटील यांनी माजी खासदारांनी पाठिंबा दिला. तर यामागचं गमक काय होतं? असं जर असेल तर मग तुम्ही पाठिंबा दिला नसता हे जनतेचं म्हणणं आहे, परंतु पाठिंबा दिला आहे आणि घटनेची चर्चा देखील होते, याबद्दल काय सांगाल?
नाही नाही त्याने पाणी येऊ नये देण्याच्या बाबतीमध्ये जरी काही म्हटलं असं ते काही मला माहीत नाही, पण पाणी आलेलंच आहे प्रत्यक्षामध्ये शिवना टाकळीचं बोरदय गावामध्ये, आणि याला कोणी विरोध करून किंवा काही करून काही होणार नाही आणि म्हणून हर्षवर्धनचा याच्यामध्ये विरोध आहे असं मला वाटत नाही.
रामकृष्ण बाबा पाटील यांचा मोठा चाहता वर्ग वैजापूर तालुक्यामध्ये देखील आहेत, औरंगाबाद जिल्ह्यातील विविध ठिकाणी आहेत. पैठण क्षेत्र जरी तिकडे असेल तरी देखील तिकडे देखील त्यांचा चांगला चाहता वर्ग आहे आणि या चाहत्या वर्गाची एक आणखी भर पडली आहे. हर्षवर्धन जा जाधव यांना मराठा आरक्षणासाठी राजीनामा दिला, त्यानंतर बऱ्याचदा बहुचर्चित राहिलेत, नंदुरबारमध्ये देखील त्यांनी काम केलं आणि या सगळ्या व्यक्तिमत्वाला ज्येष्ठ श्रेष्ठीकडून जर पाठिंबा मिळत असेल तर निश्चितच या ठिकाणी कुठेतरी चंद्रकांत खैरे यांच्यासाठी धोक्याचे संकेत आता गडगडू लागले आहेत असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी शेवटी जाता जाता एक शेवटचा प्रश्न असा आहे की अण्णा, ज्या पद्धतीने आज आता अठरा तारीख आहेत आणि तेवीस तारखेला मतदान होणार आहेत, अद्याप देखील मोठ्या सभेची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे की रामकृष्ण बाबा पाटील यांच्यासह अब्दुल सत्तार असतील, परमपूजनीय शांतिगिरी महाराज असतील, ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला आहे, त्यानंतर कामगार संघटना असतील, या सगळ्यांनी पाठिंबा दिला आहे. तर महत्त्वाच्या एक चार ते पाच सभेची सभांची अपेक्षा म्हणजे तुम्ही व्यासपीठावर येऊन जनतेना मार्गदर्शन करावं अशी अपेक्षा आहेत, तर त्याबद्दल काही नियोजन आहे का तुमचं, काय सांगाल?
नाही, सभेच्या संदर्भामध्ये आता उन्हाचा खूप मोठा टाईम आहे. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रचार माध्यमाचं जे काही भाग येते त्यांना सुचवणं, सांगणं, समजून घेणं हा महत्त्वाचा उद्देश या निवडणुकीमध्ये असतो. सभा काही होतील जातील, आम्ही बी सभेला हजर राहू, परंतु आता सभा घेण्याचा दोनच दिवस वेळ राहिलेला आहे. जमलं तर आम्ही दोघं तिघंही सुद्धा या ठिकाणी एखादी मोठी सभा घेऊ शकतो.
बाबा, एक या ठिकाणी आणखी एक स सखोल असा प्रश्न आहे. तर आजपर्यंत ज्या चर्चा झाल्या, ज्या जे राजकारण राहिले आहेत वैजापूर तालुक्याच्या बाबतीत देखील आत्ताच्या जिल्हा परिषद सदस्य असतील वैशालीताई पाटील, त्यानंतर काकासाहेब पाटील बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे आता सभापती देखील आहेत. तर हे सगळं गणित करताना नागरिकांकडून जे विरोधक आहेत यांच्याकडून आरोप प्रत्यारोप होते की बाबा नेमकं कोणत्या पक्षाचे, विविध वेळा हा प्रश्न उचलला गेला आणि शिवसेनेकडून आता सध्या वैशालीताई पाटील या जिल्हा परिषद सदस्य आहेत, काकासाहेब पाटील हे काँग्रेसकडून माजी आपलं बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती आहेत आणि तुम्ही काँग्रेसचं काम करताय. तर या सगळ्यांचं गणित नेमकं मतदानाचं जे गणित आहे ते विभागलं जाणार आहे की हर्षवर्धनकडे वळणार आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे की विविध पक्षांमध्ये जाऊन ज्या पद्धतीनं काम होतंय ती त्यामागची भूमिका काय आहे? विरोधकांची सरळ सडेतोड टीका होते की बाबा नेमकं कुठल्या पक्षाचे?
नाही नाही मी काँग्रेसचाच आहे आणि माझ्या इतर जे पक्षामध्ये माझी सुनबाई वगैरे जे आहे ना, तर ते आमच्या घराच्या एकत्रित अशा कुटुंबाच्या याच्यामुळं त्यांचा काही विचार दुसरा असणार नाही. आणि तो जरी शिवसेनेमध्ये त्यांनी जरी निवडणूक लढवली असली तरी आम्ही सगळे मिळून हर्षवर्धनालाच पाठिंबा देणार.
या ठिकाणी बाबांनी मोठा खुलासा केला आहे की कुठल्याही पक्षाचे असो आणि घरातील सदस्य इतर पक्षामध्ये जाऊन काम जरी करत असेल तरी हर्षवर्धन यांनाच पाठिंबा मिळणार आहेत, म्हणजे भूमिका ठाम आहे. त्यामुळं प्रश्नचिन्ह लागण्याचं या ठिकाणी जे प्रश्नार्थक चिन्ह होतं ते आता या वाक्यावरून गायब करायला हरकत नाही आणि हर्षवर्धन जाधवांना मोठा फायदा या परिवाराचा होणार आहे. मित्रांनो, रामकृष्ण बाबा पाटील यांच्या घराण्याबद्दल सांगायचं जर झालं तर रामकृष्ण बाबा पाटील हे माजी खासदार आहेत, त्यानंतर त्यांचे चिरंजीव आहेत काकासाहेब पाटील हे कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूरचे विद्यमान सभापती आहेत. दुसरी गोष्ट अशी की शिवसेनेच्या वतीने जरी असल्या तरी त्यांच्या सुनबाई वैशालीताई पाटील या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत. त्यामुळे हे मोठा पाठिंबा हर्षवर्धन जाधव यांना तयार होतोय. सारंग रेड्डी, आपण यांना एक प्रश्न विचारूया आता. या ठिकाणी ज्या पद्धतीने तुम्ही बोलला होता की पैसे कुणाचेही घ्या आणि आपल्या शेतामध्ये हर्षवर्धनच्या ट्रॅक्टरने नांगरणी करा, एका सभेत तुम्ही बोलता बोलता बोलले होते, बाकीचे पक्ष पैसे वाटणार आहेत तर मग तुम्ही हर्षवर्धन सोबत जाऊन तुम्ही पैसे वाटणार नाही का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तयार होतो.
आमचा उमेदवार हा जनतेनं निवडलेला उमेदवार आहे, आम्हाला एक रुपये वाटायची गरज नाही. हे जे उमेदवार आहे बाकीचे ते पैशावाले उमेदवार आहे आणि ते जर लोकांना पैसे वाटून जर मतदान मागत असेल आणि पैसे देऊन जर मतदान घेत असेल तर आता दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये बऱ्याच लोकांच्या नांगटी राहिलेल्या आहे. त्या पैसे घेऊन त्या लोकांच्या त्या लोकांनी नांगटी करून घ्यायचे आणि तेवीस तारखेला ट्रॅक्टर या निशाणीवर बटन दाबायचे.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. बाबा, तुम्ही आत्ताच्या जवळपास साठ पासष्ट वर्षापेक्षा अधिक कार्यकाळ तुमच्या राजकारणामध्ये गेला आहेत, विविध प्रकारच्या निवडणुका तुम्ही लढल्या आहेत, अर्थ, साम, दाम, दंडभेद, नीती या सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहेत, परंतु पैसा दिल्याशिवाय या ठिकाणी कुठेतरी मतदान होत नाही असा एक ग्रामीण भागातील एक महत्त्वाचा म्हणजे विचारचक्र आहेत ग्रामीण श्रेणीचं, की आता इलेक्शन आलंय म्हणजे पैसा येणारच. आणि मला वाटतं तो कदाचित तुमच्याकडून गेला असावा की नसावा हे सांगता येणार नाही, परंतु या निवडणुकीमध्ये पैशाची रेलचेल होते का? कारण तुम्ही विद्यमान सॉरी माजी खासदार देखील या औरंगाबाद जिल्ह्याचे राहिल्यात, तत्कालीन परिस्थितीनुसार पैशाचं अर्थगणित कसं असतं ग्रामीण भागामध्ये, त्याबद्दल एक खुलासा द्या.
नाही नाही, पैशाने निवडणूक जिंकल्या जाते हे चुकीचं आहे. आणि पैसे कोण वाटतं की आम्ही तरी आमच्या राजकारणामध्ये कुठे पैसे दिले नाही आणि देणार नाही. आणि लोकांना पैसे घेऊन मतदान करत कोणीही नाही नसतं आणि म्हणून पैसे देणाऱ्याचं त्यांना माहिती आहे काय. पण माझ्या आमच्या राजकीय जीवनामध्ये आम्ही कधी कोणाला पैसे दिले नाही. आणि आजही या निवडणुकीमध्ये जो उमेदवार आहे त्याला लोक पैसे देऊ राहिले निवडणुकीला, आणि म्हणून पैसे द्यायचा आमचा विषयच नाही, आम्ही त्यामध्ये जात नाही.
उमेदवाराला जनता मदत करते, आर्थिक मदत करते असं या ठिकाणी बाबांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत या चर्चेमध्ये सहभागी झाले होते माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील, भाजपचे अनिल वाणी आणि बाजार समितीचे तसेच कट्टर बाबा समर्थक म्हणून ज्यांची परिचिती आहेत आणि ओळख आहेत असे सारंगधर डिके या चर्चेत सहभागी झाले. बिंदास राजकारणामध्ये आज आपण जाणून घेतलंय माजी खासदार यांच्या विशेष अशा सलोख्याबद्दल, पक्ष बदलण्याचं कारण. दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना आणि एक खासदार राहिलेल्याचा अनुभव त्यांनी आज या बिंदास राजकारण या विषयावरती चर्चा केली आहे आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचले आहेत. मित्रांनो, एकच ट्रॅक्टर आणि एकच ट्रॅक्टर आणि मराठा या समाजासाठी ट्रॅक्टर चालवायचं असा या ठिकाणी संकेत यांनी दिले.
सगळा समाज, सगळा मराठात नाही नुसतं सगळा समाज, हा मराठा नाही.
<laughs> सर्व समाज सर्व समा सर्व समाज या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांना पाठिंबा देण्याच्या भूमिकेत असल्याचं या ठिकाणी या पक्षश्रेष्ठींनी सांगितलं आहे. विविध पक्षाचे पदाधिकारी असतील, सामान्य जनता असेल, एक महत्त्वाची फळी या ठिकाणी पाहायला मिळते आबा की एक प्रोड्युसर आणि एक विक्रेता असं एक रिलेशन असतं. म्हणजे जी कंपनी माल तयार करते आतापर्यंतच्या राजकारणाचे गणित आहेत. जी कंपनी माल तयार करते त्या कंपनीकडून तो अगोदर वितरकाकडे दिला जातो, वितरकाकडून सब वितरकाकडे दिला जातो आणि त्या वितरकाकडून दुकानदाराकडे दिला जातो, दुकानदाराकडून मग तो ग्राहकापर्यंत पोहोचतो. ते उदाहरण कुठेतरी हर्षवर्धन यांच्या बाबतीत लागू होताना पाहायला मिळतंय. म्हणजे हे जे आहे ते कंपनी आणि डायरेक्ट ग्राहक अशा पद्धतीचे एक नातं झालं आहे की हर्षवर्धन जाधव डायरेक्ट मतदारापर्यंत पोहोचत आहेत. आणि बाकीच्या राजकारणामध्ये जर बघितलं आपण तर काही विषय असेल तो तर तो स्टेप बाय स्टेप पदाधिकाऱ्यांपासून सुरुवात होते त्यांचीवाली उमेदवारांची. त्याबद्दल काय सांगाल एक गणित?
हर्षवर्धन जाधवच्या <clears throat> संदर्भात असं आहे की इतर पक्षाचे जे उमेदवार आहे ते कुठंतरी जिल्हा परिषद मेंबर हाताशी धरतील, मग नंतर पंचायत समिती मेंबर हाताशी धरतील, पण हर्षवर्धनचं तसं नाही. हर्षवर्धन जाधव डायरेक्ट मतदार, मधले सगळे एजंट काढून टाकले, ती मध्ये एजंटचा विषय ठेवला नाही. हर्षव मतदार टू हर्षवर्धन जाधव. त्याच्यासाठी आम्ही समजा आमच्यासारखा एखादा कार्यकर्ता असेल तर आम्ही त्यांचे एजंट नाही, आम्ही सुद्धा एक मतदार म्हणूनच त्यांना मतदान करणार.
वा, सगळ्यात महत्त्वाचा खुलासा या ठिकाणी झाला आहे. मित्रांनो, बिंदास राजकारणामध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. आपण चर्चा केली माजी रामकृष्ण माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील, सारंगधर डिके आणि अनिल वाणी यांच्यासोबत ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित होते. हर्षवर्धन जाधव यांच्याबद्दल आज आपण चर्चा केली आहे. बिंदास राजकारणामध्ये पुन्हा भेटूया एका नवीन व्यक्तिमत्वासोबत, बिंदास व्यक्तिमत्वासोबत, बिंदास राजकारणामध्ये. तोपर्यंत मी प्रवीण माळते आपली रजा घेतो. पाहत राहा एम एच बिंदास न्यूज. धन्यवाद.